शासकीय इमारती आहे, छतावरील पाऊस पाणी संग्रह, त्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात, की आपल्या घराचं पाणी आपल्याला आपल्या आवारामध्ये, अंगणामध्ये शोषखड्डा करून कसं जिरवता येईल, मुरवता येईल, ज्याच्यामुळं जमिनीतली पाणी पातळी आहे. कारण की आपण जे पाणी वापरतो ते भूजलामधूनच वापरतो. भूजलामध्ये पाणी कुठून तयार येतं तर पावसाच्या पाण्याने, पण ते जिरवणं मुरवणं आता कसं झालं आहे, घरं सिमेंटचे, अंगणं सिमेंटचे, रोड सिमेंटचे, सगळीकडे सिमेंटीकरण होत आहे. त्याच्यामुळं पाणी मुरण्याची क्षमता खूप कमी झालेली आहे, पडणारं पाणी वाहून जातं. दुसरी गोष्ट, हे सगळे आपण आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त पाण्याचं पुनर्भरण कसं करता येईल. पाणी वापरतो आपण, परंतु पाणी साठवतो का याच्यावर विचार करण्याची वेळ आली आहे. जर पाणी साठवणार नाही तर पहिले म्हटल्याप्रमाणे तिसरं महायुद्ध पाण्यासाठी किंवा पाण्यासाठी वनवन भटकावं लागेल. जुन्या काळामध्ये जंगलात तरी पाणी होतं, आपली आई होती, आत्या होती, मामी होती, मावशी होती किंवा आजी होती, आजोबा होते, ते जंगलातून पाणी आणायचे उन्हाळ्यामध्ये समजा. परंतु या पुढील काळामध्ये इकडेही पाणी राहणार नाही, तिकडेही पाणी राहणार नाही, बिकट परिस्थिती होईल आणि ती क्वालिटीचं राहणार नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्या गावाच्या शिवारामध्ये जे पीक व्यवस्थापन असतं ते पिकं आता रासायनिक खताशिवाय होत नाही. रासायनिक खतं, कीटकनाशकं आणि तणनाशकं यांचा वापर इतका वाढलेला आहे की तिथलं कुठलंही पाणी तुमचं मुरलं जमिनीत आलं तर त्यामध्ये रसायनाचे कण सापडतात. सूक्ष्म कण असतात जे मायक्रोस्कोपनी दिसत नाही, डोळ्यानं काय दिसणार. आता लहान बाळाच्या पोटामध्ये, लहान बाळाच्या विष्ठेमध्ये जर युरिया सुफलाचं प्रमाण मिळालं, ते कुठून आलं? लहान बाळ कुठे गेलं तिथं दुधाशिवाय दुसरं काहीच वस्तू घेत.